पूर्ण फॅमिली आलेली आहे. बघा किती सगळे खुश आहेत.
मग कुठे आलेत आपण आज?
सो फ्रेंड्स, आम्ही पोचलेलो आहेत यात्रेला. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. गाडी ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. खूप सुंदर असं मंदिर आहे महादेवाचं. तर आपण पुढे पाहूयात किती मस्त असं मावश्या बसलेल्या आहेत, टोपल्या घेऊन बसलेल्या आहेत. त्यांच्या टोपलीमध्ये आहे नारळ आहे, फुलं आहेत, बेलाचं पान आहे, दूध आहे आणि असं खूप सुंदर आहे
हा कुठला मंदिर आहे मम्मा?
मंदिर. तर एवढं सुंदर आहे ना, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर मंदिर आहे आणि संक्रांतीलाच खूप गर्दी असते. मंदिरात आलो आणि मस्त अशी पूजा केली देवाची, शंकराची, महादेवाची. आणि वर्षाची सुरुवात ही संक्रांतीपासून म्हणजे गोडवापासूनच होते. सुंदर अशी देवाची मस्त पूजा केली.
माही.
बघा किती सुंदर असं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे महादेवाचं. आणि दोन्ही पोरीने मस्त पूजा केली मंदिरामध्ये. बघा जत्रा बघा किती भरली आहे. खूप मस्त असं छान असं बघा ना, किती सुंदर अशी यात्रा भरली आहे ती.
माही.
माईची मस्ती चालू आहे. तिकडे विठ्ठल रखुमाईचंही मंदिर आहे बघा. चलो आओ दिखा देंगे. <laughs> किती गर्दी होती बाप रे, तुम्ही पाहू शकतात किती गर्दी, खूप गर्दी होती. येण्या जाण्यासाठी पण रस्ता नव्हता, एवढी गर्दी होती. आणि यात्रा तर अशी मस्त भरलेली ना की,
चल बाय.
आणि सगळ्या प्रकारची वस्तू मिळत होत्या यात्रेला. खाण्याची सोय होत होती. आणि आम्ही काही खाल्लं नाही, आम्ही मस्त उसाचा रस पिलो फक्त
दरवर्षीप्रमाणे इथे भरपूर गर्दी असते.
आणि यात्रा सगळी पाहिली.
असं बाहेरून मंदिराचं हे दिसते.
गाडी घेतली. हाय. जत्रामध्ये सगळ्या वस्तू इकडे मिळतात. तुम्ही बघा किती सुंदर जत्रा भरलेली आहे. चला दिखा आ जाओ, दिखा दे.
लहान मुलांसाठी खेळ होते. हे बघा जम्पिंग चालू आहे, स्लायडिंग चालू आहे. पाळणेही आले होते यात्रेमध्ये. आमच्या पोरी बघा कशा चढतायत मस्त वरती ह्यांची. आणि सकाळपासून आम्हाला सांगतो यात्रेला जायचंय जायचंय, अशी एन्जॉयमेंट बघा दोघी माहीची. आणि रित्वी बघा कशी मस्त चढते. दोघी स्लायडिंग, दोघी बहिणी बघा कशा आल्या. <laughs> खूप एन्जॉय केले दोघींनी आणि आमच्या छोट्या मीतने सुद्धा. मग आम्हाला खूप असं गरमी झाली, मग आम्ही म्हटलं चला उसाचा रस घेऊया सगळ्यांनी. आम्ही उसाचा रस घेतलं मस्त. पिलं.
ऊन लागलं तुला?
मीतला बघा कसं ऊन लागतोय.
हा,
मीत म्हणतो हसतो, फक्त स्माईल देतो.
मीतला बघा ऊन लागला म्हणून उसाचा रस पितोय.
मीतला जर खाली सोडलं असतं ना तो सापडलाही नसता आम्हाला, एवढा धावतो
उसाच्या गाडीत ही कोकणेरची यात्रा आहे.
तो. म्हणतोय शंभर रुपयाला गाडी, शंभर रुपयाला गाडी. <laughs>
जत्रा इकडे एंड झालेली आहे. खूप सुंदर जत्रा होती, खूप मस्त मजा आली जत्रेमध्ये.
आणि आमची जत्रा मस्त अशी झाली.
आणि आम्ही घेतलंय मीतसाठी बॉल.
ए.
मी कसा घेतला बॉल घेतला ना, मी फार खुश झालेला आहे बॉल घेतलेला तर. चला आता आपण भेटूया नंतर. चलो बाय बाय. ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? कुठली दीदी? उतू नाही मिळत. ही कुठली दीदी आहे? माई दीदी. ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? आजी. आणि इकडे कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? ही इथे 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 कोण आहे? मम्मा. दादा कुठे? दादा, मी दादा कुठे आहे? दादा दादा. <laughs> मी दीदी ऋतू कुठे आहे? ऋतू दीदी कुठे आहे? कुठे आहे दीदी बाबू? ये दीदी ती बघ उतू दीदी. हाय हाय उतू दीदी.
हाय मी.
मीत कुठे गेलेला तू फिरायला? मीतने काय काय आणलं यात्रेतून? मीतने काय आणलं? अरे वा, किती छान छान बॉल आणला ना मीत. वा वा, छान छान बॉल आणला मीतसाठी. मीत आता कुठे चालला तू? माईकडे. माई तुझ्या बाजूलाच आहे बाबू. आ
बूम चल.
कुठे चालला तू? बूम चालला. बूम कुठे चालला? हा <laughs> मी मीत कुठे आहे? मीत मीत कुठे आहे? ते सगळे वालाचे शेंगा लावलेले आहेत. जांभळाचे झाड बघा. भाडोली गावात आम्ही आलेलो आहोत. ती सुंदर अशी वाडी केलेली आहे. ती छान वाटते, हिरवगार एकदम छान वाटते, मस्त. आणि आम्ही चाललेलो आहोत. बोला हाय, बोला सगळ्यांनी हाय. <laughs> हाय. अशी आमची छोटीशी ट्रिप.
सतीवली जत्रा.
खूप सुंदर असं निसर्ग आहे.